नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चीज बॉलची रेसिपी बन बघणार आहे. चिज बाॅल कसे बनवले जाते, लहान मुलांची फेवरेट रेसिपी आहे. चीज बोललं की लहान मुलांना खूप आवडतात ते. मग संध्याकाळच्या तुमच्या नाश्त्याला मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी वगैरे तुम्ही हे चिज बाॅल बनवू शकता. फटाफट होते, त्यात काही जास्त इंग्रेडियंट्स पण नाही आहेत, लिमिटेड इंग्रेडियंट्समध्ये हे चीज बाॅल रेसिपी बनते. चला तर मग चीज बाॅल आपण बनवायला जाऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. पोहा आणि पोटॅटोपासून स्नॅक्स बनवण्यासाठी आपण हे चार बटाटे चांगले उकडून घेतलेत आणि सोलून घेतलेत आणि हे एक वाटी पोहे घेतलेत, ते मिक्सरला वाटून घेणार आहे मी. पोहे साफ करून चाळून घ्यायचे चांगले आणि मिक्सरला वाटून घ्यायचे, थोडे पेस्ट करून त्याची. पोहे आपण मिक्सरला बारीक करून घेतले, असेच दरदरट असं थोडं वाटून घ्यायचं आहे. आता हे बटाटे स्मॅशरने स्मॅश करायचे आहेत पावभाजीच्या, चांगले स्मॅश करून घेणार आहे मी ते. छान शिजलेत आपले बटाटे, सर्व चारही स्मॅश करून घेते. छान बटाटे आपले स्मॅश करून झाले. आणि त्याच्यात हे पोहे टाकूया वाटलेले. त्यात हे चिली फ्लेक्स टाकते मी. चिली फ्लेक्स तुमच्याकडे नसेल तर लाल मिरची थोडी मिक्सरला अशी दरदरीत वाटायची, चिली फ्लेक्स तयार होतात. आता हे घरीच बनवलेत मी चिली फ्लेक्स. मीठ टाकायचं आहे चवीनुसार एक चमचा. ही काळी मिरी पूड आहे ती टाकते, दरदरीत भाजून थोडी वाटलेली आहे. कोथिंबीर टाकते बारीक कापलेली. आणि हे ब्रेड क्रम्स आहे ते टाकते एक वाटी. तुमच्याकडे नसेल, नाही टाकलात तरी काही हरकत नाही, कारण बटाट्याने आणि पोह्याने आपला छान बाइंडिंग होणार आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. लाल तिखट पण तुम्हाला पाहिजे तर एक चमचा त्यात टाकू शकता. अजून थोडे चिली फ्लेक्सच टाकते मी. आता हे चीज घेतलंय मी मोझरेला, ते आपल्याला ह्याच्या स्टफिंगमध्ये भरायचं आहे. आता पिठाचा गोळा आपला छान मळून झाला आहे कोटिंग. त्याचे छोटे छोटे आपण पाऱ्या टाईप असं करून घ्यायचं आहे, थोडं त्याला असं खोलगट करून.
त्याच्यामध्ये असं हे थोडं थोडं चीज भरायचं आहे. त्याचे असे राऊंड सर्कल करून बॉल बनवून घ्यायचे आहेत. असे बॉल बनवून घ्यायचे आहेत. असे चेपट पण तुम्ही बनवू शकता, कटलेट टाईप किंवा गोल बॉल बनवा. छोट्या छोट्या पाऱ्या बनवून घ्यायच्यात त्याच्या, त्यात स्टफिंग भरायचं आहे आणि बंद करायचं आहे. त्याला गोल गोल बनवून घ्यायचं आहे. असे सर्व बनवून घेते मी बॉल. तुमच्याकडे हे मोझरेला चीज नसेल तर असे चीज स्लाइस असतात ते पण घेऊ शकता, किंवा असे चीज क्यूब असतात ते आपण तुकडे छोटे छोटे करून घेऊ शकता. असे चीज स्लाइसचे मी असे छोटे छोटे तुकडे केले ते पण तुम्ही भरू शकता ह्याच्यामध्ये, मोझरेला चीज नसेल तर. असं प्रेस करून थोडं याला असं फोल्ड करून आतमध्ये भरायचं आहे. असे चीज स्लाइसचे पण बॉल बनवू शकता. ते वेगळे ठेवते मी चीज स्लाइसचे. टेस्टमध्ये काय फरक नाही आहे, पण तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर ते पण यूज करू शकता तुम्ही. हे चीज स्लाइसचे केलेत मी आणि हे मोझरेला चीजचे केलेत. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे नसेल तर असे छोटे दाबून असे त्याचे शॅलो फ्रायमध्ये पॅटीज पण तुम्ही करू शकता नॉनस्टिक पॅनमध्ये. आता मी ह्याला डीप फ्राय करणार आहे, गोल गोल करते बॉल. असे सर्व आपले बनवून झालेत. आता मी ह्याला तळायला घेते. एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे मी, थोडं थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनव.
अशी घट्ट अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये असा एक एक बॉल गोळवायचा आहे आणि डीप फ्राय करायचं आपल्याला. तेल पण आपलं छान तापलं आहे, तर एक एक असा बॉल सोडूया. पाच मिनटं छान सेट व्हायला द्यायचं तेलात, नंतर त्याला आपल्याला चमचा घालायचा आहे. छान गुलाबी रंगावर तळून घ्यायचे. छान असे आपले चीज बॉल्स क्रिस्पी होत आहेत. छान क्रिस्पी झालेत आपले बॉल, फ्राय पण झाले छान. याला तुम्ही ब्रेड क्रम्स पण लावू शकता वरून कोटिंगला पाहिजे तर, पण काय जरूरत नाही त्याला कोटिंगची. नुसतं कॉर्नफ्लॉवर लावलात तरी चालेल. कॉर्नफ्लॉवर पण नसेल तर थोडंसं मैद्याची पेस्ट करून मैद्याच्या पेट पिठात घोळवायचं आहे. आता काढून घेऊया. छान गुलाबी झालेत. हे पण आपले चांगले चांगले फ्राय असे क्रिस्पी चीज रोल रेडी आहेत. बाहेरून छान क्रिस्पी झाले आणि आतून एकदम सॉफ्ट झाले. हे बघू शकता तुम्ही, छान चीजी झाले. कशी वाटली तुम्हाला चीज बॉलची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.